हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेत सव्वा चार आणि आज माझा हळदी कुंकू आहे. माझी काही एक तयारी नाही आहे. हा राडा बघून तुम्हाला कळेलच की सगळीकडे तुकडे साड्या आहे ते पडले खाली इथे आणि आवरायचं आहे, कारण सकाळपासून खूप जास्त कामात होते. खूप म्हणजे लोड ऑर्डरचं सुद्धा आहेच त्याचबरोबर. आणि आता रुद्राचा ड्रेस शिवत होते बऱ्याच वेळापासून, तर ही रुद्रासाठी धोती शिवली. फर्स्ट टाईम मी त्याला धोती ट्राय केली, पण थोडी छोटी पडली. त्याचं मी साईज जेवढी घेतली तेवढंच मी टाकलं. एक्स्ट्राचं थोडंसं मार्जिन ॲड करायला पाहिजे होतं, म्हणजे थोडी मोठी झाली असती. पण ठीक आहे, चालते. आज जरी आजच्या दिवसापुरती त्यानं घातली तरी भरपूर झालं. नेक्स्ट टाईम मी मोठी शिवेन. पण बघा किती सुंदर झाले असं इलॅस्टिक लावलं आहे आणि खालच्या साईडने असं पूर्ण स्ट्रेट असते ना तशी आहे. खूप जास्त छान झाली, फक्त थोडी फिटिंग झाली. तसंही तो एक तासाच्या वर घालणार ना, त्याला अजिबात आवडत नाहीत असले कपडे. आणि हा त्याचा आहे कुर्ता. ह्याला सुद्धा मी रेड बॉर्डर लावून घेतली. प्लेन होता, मागच्या वर्षी मीच हा कुर्ता शिवलेला आहे त्याला, कारण तो काय करतो अस्तरवाले घालतच नाही. त्याला आम्ही दुकानातून पंधराशे रुपयाचा कुर्ता घेतला आहे, तो मरूमवाला. अजिबात हात लावत नाही त्याला. घालायचं जरी म्हटलं की रडायला चालू करतो. किती पण मोठी साईज घ्या, त्याला अजिबात ते अस्तरवाले कुर्ते जाता नाही, तर इथूनच व्यवस्थित जात नाही ते कुर्ते. त्याच्यामुळे त्याला बिना अस्तरचं मग ते छान वाटतं. हे बघा असे पूर्ण कॉटनच्या कपड्याचे. तर हा तो घालतो, आवडीने घालतो. घरात म्हटलं तरी डेली यूजला पण हा घालू शकतो, कारण हा मोठा आहे. मी शिवला हा बघा, सुंदर आहे की नाही. मागच्या वर्षी शिवलाय, केव्हा वर्ष होऊन गेलं तरी पण त्याला अजिबात छोटा मोठा झाला नाही. आणि माग मागं नाही मी नाही लावलं लेस, म्हटलं मागच्या साईडने एवढं दिसत नाही. हे बघा असं मागच्या साईडने मी शिवला होता. तर चला आता कुर्ता आणि त्याची पॅन्ट तयार झाली. तर मला थोडंसं बोलते मी. तर बघा एका ताईंची ऑर्डर होती, त्यांची बोरणांची ऑर्डर होती. आणि काय झालं होतं सांगते. त्यांची आधी त्यांनी माझ्याकडे ऑर्डर प्लेस केली, मी त्यांचं ड्रेस रे रेडी केला. सुरुवातीच्या होत्या, कारण तेव्हा मी पेमेंट घेत नव्हते, डायरेक्ट गेल्यावर कॅश ऑन असं घेत होते. तर मग त्यांना माहीतच नाही की माझ्याकडे ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन नाही आहे. तर त्या म्हणल्या की मला कॅश ऑनलाईन पेमेंटच नाही आहे, माझ्याकडे नाहीच आहे, कोणच करणार नाही. तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे चालेल, पार्सल तुमच्या घरी आल्यानंतर पोस्टमन करून पोस्टमनच्या मोबाईलवरून करा आणि त्यांना तुम्ही तुमच्याकडची कॅश द्या, असं मी त्यांना सांगितलं होतं. पण त्या ज्यावेळेस त्यांच्याकडे ड्रेस हा गेला त्यावेळेस त्यांनी तो रिसीव्हच नाही केला. तुम्हाला दाखवते, एका वर्षाच्या मुलीचा, एक वर्ष नाही सहा महिने अशी आहे, एक वर्षापेक्षा कमी आहे ती. हे बघा तिचा स्कर्ट होता आणि हा असा सुंदर असा तिचा टॉप होता. आता इकडून तिकडून फिरून आला, आता मी ओपन केलं. हे बघा इतकी सुंदर दिसली असती ती ह्या ड्रेसमध्ये. पण त्यांनी काय केलं, पोस्टमनकडून घेतलाच नाही त्यांनी. ती पोस्टमन आल्यानंतर त्यांनी रिटर्न जायला सांगितलं की माझ्याकडे पैसे नाही बाबा असं तसं. तर माझं एवढंच सांगणं आहे की मा रिटर्न दिला म्हणून मी काय नाराज झाले नाही आहे, किंवा पैसे नाही दिले म्हणून पण नाही झाले.
तुम्ही पैसे नसते दिले ना, एकही रुपया तरीही चालला असतं, पण हा ड्रेस तुम्ही तुमच्या मुलीसाठी ठेवून घ्यायला पाहिजे होता किंवा कमीत कमी रिसीव्ह करून ओपन करून बघायला तरी पाहिजे होता की कसा दिसतोय काय. आणि नसता आवडलं तर रिटर्न केलं असतं तरी चाललं असतं. मी काही म्हटले नसते किंवा पैसे मागितले नसते. असे कितीतरी जण आहे ज्यांना मी आतापर्यंत फ-, फ्रीमध्ये भरपूर वस्तू दिलेल्या, ज्यांच्याकडून पेमेंट होत नाही अशांचं. तर मला खूप वाईट वाटलं आणि त्यांनी मला सांगितलंच नाही की असा पोस्टमन आलेला, काय झालं. तर आत्ता मला रिटर्न आल्यानंतर मी त्यांना कॉल केला की तुमचं पार्सल रिटर्न आलं, तर तेव्हा त्यांनी मला हे सगळं सांगितलं की असं असं झालं होतं. तर मी त्यांना सांगितलं की रिसीव्ह करून तुम्ही ठेवला असतं तरी चाललं असतं मला, अ, पैसे नसते दिले तरी तुमच्याकडे नाही आहेत पैसे, तर नसते दिले तरीही चाललं असतं. पण असं झालं तर मी सांगेन ऑनलाईन घेताना ना, अ, नेमकं रिसीव्ह करून तुम्हाला नाही आवडली क्वालिटी तर रिटर्न करा, पण तुम्ही बघायच्या आधीच रिटर्न केलं तर दारावरूनच तर ते बरोबर नाही आहे. समोरच्याची मेहनत असते, समोरच्याचं कष्ट असतात. अ, मला तर काय नाही, माझ्या कष्टाचं मला काही वाटलं नसतं, पण कमीत कमी त्यांनी ठेवून घ्यायला पाहिजे होतं असं माझं म्हणणं आहे. कारण हा बघा किती सुंदर असा हा टॉप आहे. नऊ दहा म-, महिन्याची मुलगी होती, किती सुंदर दिसली असती त्या ड्रेसमध्ये आणि मला पर्सनली आवडलं असतं की तिने ह्या घातला असता तर. पण it's okay, चालायचं आता झालं. बिझनेस म्हणले की थोडेफार, अ, रिस्क असतेच, कारण ह्याचसाठी लोकं बिझनेस करत नाही आणि आपल्यासारखे गरीब लोकं तर करतच नाही, एवढी मोठी उडी घेऊच वाटत नाही. पण मला वाईट वाटलं त्यांनी रिटर्न दिला, पैसे नसते दिले तर मला वाईट नसतं वाटलं, एक रुपया नसता घेतला, फक्त त्यांनी बघायला पाहिजे होता, मुलीला घालायला पाहिजे होता आणि घालून हवं तर बोरन्हान झाल्यानंतर रिटर्न दिला असतं तरी काही नव्हतं. पण, अ, खूप वाईट वाटते. तर चला आता मी सगळं हे आवरते आणि माझी हे पण बनवून, अ, बनवून तयार झालेत बघा वाण. तर खूप वाणामध्ये मी हे केलं, कारण पहिल्यांदा मी ना, अ, दुसरीवालीच बॅग बनवली होती. हे बघा पहिल्यांदा मी हे वाली बनवली होती, ह्याला मी वरती हँडल लावणार होते मोत्याचा, खूप सुंदर वाटते पण मला खूप छोटं वाटायला लागलं. मग मी हे कॅन्सल केलं आणि त्याच्यानंतर मी ही अशी सिंगल साईडची पर्स देऊया म्हटलं मोबाईल वगैरे ठेवायला. ही तयार झाली पण ह्याच्यामध्ये मग माझा हातच शिरणं, माझा शिरतोय पण माझ्यापेक्षा मोठ्या असताल त्यांचं तर शिरणारच नाही. मग मी मग हे पण कॅन्सल केलं. परत मग मी म्हटलं साईड पर्स जरा मोठी घेऊयात, कारण तिचं लुक मला छान वाटलं, मग म्हटलं मोठी घेऊया, म्हणून मग ही शिवली. हे बघा अशी. पण हे पण मग नंतर मला वाटायला लागले की ही पण इतकं अट्रॅक्टिव्ह असं दिसत नाही किंवा असं, अं, काहीतरी वेगळं वाटत नाही आहे. त्यानंतर मग मी अशा पोटली तयार केल्या. मग हे बघा, कारण ही पोटली म्हटलं ना थोडंसं छान लुक पण दिसतं आणि शाईन पण करतं, काहीतरी असं अट्रॅक्टिव्ह पण वाटतं. हे बघा असे आहे. अशा मी पाच केल्यात, कारण फर्स्ट टाईम आहे तर मी पाच जणींनाच बोलवणार आहे. आणि तशा ओळखीच्या माझ्या पाच सात जणी, पाच चार पाचच जणी आहेत आणि Marathi तर कमीच आहेत आणि गुजरात आहेत. मग त्यांना बोलवल्यानंतर त्यांना सांगावं लागतं की मागच्या वेळी पण तसंच झालं होतं महालक्ष्मी याच्या वेळेस, अ, काहीतरी होतं, हां, मार्गशीर्षच्या वेळेस, तर तसंच मग सांगावं लागतं की हे असं ते तसं, हळदी कुंकू म्हणजे काय. तर त्यापेक्षा मग मी पाचच जणीला बोलावलं आणि माझं फर्स्ट टाईम आहे त्याच्यामुळे चला आत्ता माझी ना ऐंशीच्या स्पीडनं कामाची स्टार्ट होणार आहे. तुम्हाला दाखवते की मी किती जास्ताचा स्पीडनं करणार आहे, कारण वेळ खूप कमी आहे, साडेचार झालेत आणि सगळं साफसफाई करून झाडू पोछा करून आवरून त्याच्यानंतर मग डेकोरेशन स्टार्ट करायचं आहे.
तर चला आता पटपट कामाला लागते. तुम्ही बघा आता माझी मज्जा की कशी इकडून तिकडून पळते नुसते.
तर आता मी लागते माझ्या कामाला. हा इकडचा जो कोपरा आहे ना तो फक्त माझा एकटीचा कोपरा आहे, कारण की इथं सगळं सामान माझं एकटीचं आहे आणि ह्या दोघांना इथं मी येऊच देत नाही, कारण काही ना काहीतरी इकडं तिकडं ठेवणार, मग मला ते सापडत नाही. आणि आता म्हटलं थोडासा सोफा इकडे घेऊया, कारण होतं असं की इकडची भिंत पांढरी आहे आणि इकडची थोडी कलरवाले ना, तर इकडे थोडे फोटो चांगले येतात आणि इकडं एवढे फोटो बरोबर येत नाही. तर आता त्यानुसार मला ते डेकोरेशन करायचं होतं आणि त्याच्यासाठी आता कोणतं कुठं हलवायचं ते पण चाललं होतं. आणि मी सगळं एकटी करत असते बरं का, माझं काही नाही, मला जोडीला असं कोणी लागत नाही की हे इकडं वडायचं आहे ते तिकडं ओढायचं आहे, मा माझं मी एकटीच करत असते. आणि सगळा पसारा आता हा जो पसारा आहे ना किती दिवस झालं मी आवरलंच नाही, ते खिडकीवरचं वगैरे ते तसंच होतं, म्हणजे लागणारं सामान होतं जसं की ऑइलची बॉटल वगैरे म्हणा, हुकाचं तसलं सगळं होतं, त्याच्यामुळे ते लागतंच, मग ते भरून ठेवा, परत ला लागेल तेव्हा काढा, ते आवरा, परत मग ते खूप होतं. त्याच्यामुळे म्हटलं राहू दे, पहिल्यांदा पटपट सगळं झाडू वगैरे मारून घेते आणि मग त्याच्यानंतर पोछा लावला की मग झालंच, मग डेकोरेशन वगैरे आणि ज्या बाकीच्या वस्तू आहेत डेकोरेशन करायलासुद्धा बराच वेळ जातो. आपल्याला वाटतं लगेच होतं लगेच होतं, पण नाही होत लगेच, खूप जास्त वेळ जातो. तर आता मी पटपट सगळं झाडून पहिल्यांदा घेते. माझा फक्त झाडूच झाला होता तोपर्यंत ह्या आल्या, ह्यांना बोलवलं होतं कारण म्हटलं डेकोरेशन वगैरे सगळं एकटीनं होणार नाही, ते सगळंच करावं लागतं ना. मग झाडू पोछा होईपर्यंत झाडू आधी मारला होता, फरशी पुसूपर्यंत त्यांच्या इथं पाच सहा पतंग इथं बनवून झाल्या. मग मी माझ्या जे सुगड होते ना त्याला कलर करायला घेतलं, कारण ते तसंच ठेवलं असतं तरी चाललं असतं, त्याच्यामध्ये चॉकलेट वगैरे हे ते भरलं ना मग ते अजून लुक येतो, त्याच्यासाठी म्हटलं थोडंसं कलरच करूया, अगदी दहा पंधरा मिनटात होईल म्हटलं. कसं छान दिसतं आणि मला खूप आवड आहे असलं कलर करा, ते ड्रॉइंग करा असलं, पण आता वेळ नाही त्याच्यामुळे एवढं भेटत नाही, पण मला खूप जास्त आवडते सगळं करायला. तर आज म्हणलं आता करूनच घेते, जाऊ दे, असंच आपण वेळ नाही वेळ नाही म्हणून मग ते माझी जी आवड आहे ना ती मागच राहते, कारण मला खूप जास्त ज्यावेळेस मी हे घर सोडेल ना त्यावेळेस तुम्हाला सगळं दाखवेन, जे ड्रॉइंग वगैरे बनवलेत ना आधी, हा आधी मला जेव्हाच काम नसायचं ना त्यावेळेस बनवलेले आहेत. पाठीमागं पण दरवाजावर दिसत आहेत बघा, वरती आहेत, पेन्सिलवाले माझे आहेत आणि कलरवाले जे आहेत का नाही ते रुद्रचे आहेत.
तोही माझ्यावरच गेला आहे, त्यालाही ड्रॉइंगचा खूप नाद आहे, माझ्यासारखा कलर करायचा वगैरे सगळाच. तरी तर मी छोटेच पेपर आणले होते, कारण मला छोट्या छोट्या अशा काईट बनवायच्या होत्या, त्याच्यासाठी छोटेच घेऊन आले आणि पटपट म्हटलं होईल. आणि खूप मोठं काम त्यांनी केलं इथं खरं तर. गप्पा मारत मारत म्हटलं ना खूप पटकन उरकतं, असं एकटं म्हटलं की लवकर कामच उरकत नाही, त्यामुळे मग म्हटलं दोघी मिळून करूया. हे सगळं झालं आणि मग लाडू करायला घेतले. गुजरातमध्ये ना जास्त तिळाचे लाडू भेटतच नाही. संक्रांतीच्या दिवशी होते थोडेफार, पण काल मी सगळ्या दुकानात बघितले, कुठेच नाही भेटले. आणि जे हलवा असतो ना तो सुद्धा जास्त एवढा कुठे भेटत नाही, पण ते हलवा कोणी खातच नाही, खूप जास्त गोड असतं. त्यामुळे म्हटलं मग तिळाचे लाडूच करूया, ते खूप जास्त आवडीने खातात लोकं. तर मग तीळ वगैरे ते सगळं होतेच घरामध्ये, मग करायला घेतलं. पण करताना थोडंसं काय होतं, कधी कडक तर होतात नाही तर काहीतरी होतात, त्याच्यामुळे थोडंसं भीती वाटत होती. पण बऱ्यापैकी चांगले लाडू झाले होते, फक्त लेट झाला करायला, त्याच्यामुळे ते सुकले नाही बरोबर आणि थोडेसे चिकट चिकट झाले होते. पण ठीक आहे, उद्यापर्यंत ते सुकतील. लेट झालता मी म्हटलं होतं, कारण रुद्रचे पप्पा म्हटले की तुला इतकं काम आहे, नको काय त्याच्या करायच्या नादी लागू, रेडीमेडच आणूया बाहेरून. पण खूप शोधलं, आम्हाला काय ते भेटलंच नाही. मग मी घरीच करायचं ठरवलं. जास्त वेळ काही जात नाही, पण ते जमले पाहिजे, कडक किंवा असे मग ते पातळ नाही झाले पाहिजे, त्यासाठी मी ट्राय करत नाही. पण छान झाले होते बरं का. आणि ही आहे माझी हळदी कुंकाची तयारी. तर रेडीमेड रांगोळीचा मला खूप फायदा झाला, अगदी पाचच मिनिटांमध्ये मी कंप्लीट केली रांगोळी. तर रांगोळी कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा हलव्याचे दागिने, रेडीमेड रांगोळीचा हलव्याच्या दागिन्याचा सगळ्यांचे नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तुम्हाला जर नेक्स्ट गुढीपाडव्याला वगैरे पाहिजे असेल ना तर त्यांच्याकडून नक्की ऑर्डर करा, खूप छान आहे, आपलं खूप काम वाचतंय. आणि हे बघा मला जसं पॉसिबल होतं तसं मी इथं तयारी केलेली आहे. लास्ट टाईम मी एवढी तयारी नव्हती केली, पण ह्यावेळेस थोडंसं जास्त केलं आहे, कारण रुद्र लहान होता तर एवढं नव्हतं, पण आज थोडा वेळ पण होता आणि थोडेसे चिकट झाले बघा लाडू. लाडू मस्त झाले, थोडेसे चिकट झाले, गूळ जास्त झाला असं मला वाटलं. आणि हा आहे माझा बाळ. तर रुद्र कसा दिसतोय तेही कमेंट करून सांगा. पॅन्ट ना थोडी छोटीशी झाली, पण ठीक आहे म्हटलं, कारण तो पंधरा वीस मिनिटापेक्षा जास्त घालणार नाही मला माहीत होतं. त्याला अशी कपडे जास्त आवडत नाही आणि वेळ पण नव्हता, नाहीतर मी लगेच दुसरी शिवली असती. पण ठीक आहे चालेल म्हटलं, ही पण छान वाटत होती. खरं तर मला महाराष्ट्रीयन धोतर असतं ना तसंच शिवायचं होतं, पण थोडासा वेळ कमी होता आणि त्याला जरा जास्त वेळ लागतो, म्हणून मग मी ही सिंपल अशी शिवायचा प्रयत्न केला. आणि सोबत मी कुर्त्याला पण रेडी केले आणि ह्या हलव्याचे दागिने घालते. पहिलं तीन चार वर्ष त्याने घातलंच नाही, इतका नुसता इरिटेट करायचं ना, काढून फेकून द्यायचं. पहिल्या वेळेस तर खूप त्यानं दमवलं. आणि आता बघा, आता म्हणत होता मम्मा मी राजासारखा दिसतोय का, मी कृष्णा दिसतोय का, असं त्याचं चाललं होतं. म्हणजे आता सगळे होते म्हणून थोडासा लाजत होता. त्याच्या चेहऱ्याकडे बघा तुम्ही, इतका लाजत होता ना पोरींसारखा, त्याला इतकी लाज वाटत होती की सगळी मुलं होती ती क्लॅपिंग करत होते ना, त्यांना वाटले की ह्याचा बर्थडेच आहे, कुणाला काही समजत नव्हतं एवढं. त्यामुळे बघा सगळी टाळ्या वाजवत होती. आणि नंतर मी सांगितलं टाळ्या नका वाजवू, काय बर्थडे वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मग. आणि त्याचं इथं खायचं काम सुरू आहे.
बांधत बांधतच त्याचं खायचं होतं. कधी एकदा का चॉकलेट खातोय असं त्याला झालं होतं. मी अजिबात देत नाही त्याला. मी त्याला सांगितलं होतं आधी की तुला एकदम कमी मिळणार, सगळ्यात कमी, असं मी त्याला सांगितलं होतं. आणि तेही आजच्या दिवस, उद्यापासून तर पूर्ण बंद, चॉकलेट कुरकुरे सगळं बंद, कारण त्यालाही समजतं. आणि मला हसायलाच येत होतं, तो इतका लाजत होता की मुली पण लाजत नाही, पण तो इतका प्रचंड लाजत होता. मी हे बांधत होती तर सगळेजण असे त्याच्याकडे बघत होते ना एक्साइटमेंटनी, नेमकं काय होतंय, त्याच्यामुळे तो खूप लाजला. आणि हे बघा सगळे मी तर ज्वेलरी घातले, ब्लॅक कुर्त्यावरती ते उठून दिसतं, नाही तर मग दुसऱ्या घातला असताना आमच्यात ना ब्लॅक घालत नाही, पण मी रुद्रला नेहमी ब्लॅक घालते. डेलीचे पण कपडे बघा त्याचे ब्लॅक खूप असतात, मला आवडतं, कारण सावळ्या मुलांना ब्लॅक खूप जास्त कलर उठून दिसतो. मलासुद्धा काळा कलर खूप जास्त छान दिसतो, कारण जेवढी सावळा असेल ना तेवढा तो काळा कलर मस्त दिसतो, असं माझं पर्सनल मत आहे. तुमचं यावर काय मत आहे ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्यानुसार प्रत्येकाचं मत आपल्याला ऐकायला, बघायला, वाचायलाही मिळतं. आणि हे बघा मस्त अशी ज्वेलरी, आणि खरंच किती दिवस झाले ही ज्वेलरी आली होती, पण एकही हलवा त्यातला निघाला नव्हता, इतकं ते प्रॉपर फिटिंग फिनिशिंग होतं त्याचं, एकदम जाम होतं ते, निघलं नाही, पूर्ण कंप्लीट झाला तरी त्याचा एकही हलवा निघाला नव्हता, इतकं मला ते आवडलं.
बैठ बैठ बैठ, हा बैठ, सिट डाऊन सिट डाऊन, हा सिट डाऊन बैठ.
बस जाने दो ना भैया.
नाही कळत आहे तिला, काहीच कळत नाही.
लड़ाई मत करो प्रिंस.
दादा कैसा, दादा दादा के पास, दादा
जब रुको आंटी मैं बुलाता हूँ.
ओय गिनू दादा,
ए गिन्नू,
तुझं लक्ष सगळं ना रुद्राकडे आहे की काय ह्याला वेगळं केलंय काय.
हे पण बिघडलं नाही गो, एवढं लांबून आलं तरी.
रुको मुझे उधर जाना, लगा दो. अभी थोड़ा सा चावल डालना ऊपर, और हाँ हो गया.
हम लोग के हम लोग तेरे बारे में नहीं कर रहे.
कॉल करके देखो ना कितना टाइम लग रहा है.
नहीं रहने दो ना, चिपकाया है उसको.
बोल रही है कि मारो उसको.
बैठ जाओ बैठ जाओ नीचे.
आप बैठ जाओ. देख के साड़ी इधर उधर. अरे रहने दो ना ये पल्लू. हाँ लगता है इधर जे ससुर फसुर खा रहे हैं सब. नहीं कुछ मंदिर में पूजा वगैरह तो ठीक है, इधर तो देखो.
नहीं पहले करो उसके बाद फोटो खींचेंगे.
हम्म ठीक है. उसको हिला देते हैं.
आंटी मारा बेटे को.
अरे आराम से आराम से आराम से.
आंटी रंगोली भी डाल दिया इसमें।
चलेगा, बिगड़ने दो, बिगड़ने दो.
सब लोग मेरे ऊपर ही चढ़ते हैं.
आराम से, सबको मिलेगा, आराम से.
अच्छा.
नहीं
ये
चल किसी का
अरे तुम लोगों को बस खाने की चीजें उठानी है.
प्रिंस ने अपनी पराठी उठाई। पीसू ये लोग डाल रहा है।
ए, तुम लोग को नहीं डालना है बाबा.
सब जा रहा है।
अभी उठाओ, जिसको जो मिलेगा वो सब ले लो खाने की चीजें.
अरे अरे, ये क्या ये क्या?
इधर
चलो बाहर चलो.
रुको ना मम्मी, मजा आ रहा है.
सब उठा, सब ले लो, जिसको जो मिलेगा वो सब ले लो.
नहीं मिला वो आके ले लो.
ममरा
हटा, तेरे को मिल गया ना, दूसरे टोकरी में.
निकल चल मणी घेऊन
मम्मी.
बंद नहीं करने का, पूरा चालू ठेव समझ.
हाँ.
सामान पैक करूँ क्या?
नहीं करो, तुम लोग बैठे रहो शांति से, आवाज मत करो.
तिलगुल ले लो, मीठा मीठा बोलो. हाँ, अभी मैं जा रही हूँ इधर से.
घर पे ले जाके बराबर तुम लोग को
गोड गोड बोला.
उनको दो ना, मेरे को मत दो ना.
अभी काजल नहीं आएगी ना काजल.
गोलू बैठ जा. हाँ.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ये लो खाओ.
एवढं काय की काटलंय ग?
अगं आता केले.
पाणीच पाक केला ते.
नहीं.
गुड़ ज्यादा डाल दिया तुमने.
हा.
इनके पास देने वाले थी, पर सोचा सो रहे होंगे, बोलेंगे.
क्या चाहिए? क्या जा लेके आओ. क्या चाहिए अंशु?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. खाऊन बघा किती लालची काय करते बघ.
जा ले लो, क्या चाहिए
याला कुंकू लागते हो गेलो.
लड्डू? क्या चाहिए? ले लो.
दुसरा
उसको इसमें से एक गाठिया निकाल के दे दे प्रिंस.
क्या चाहिए? हाँ.
माझा हात यायचा आहे ना,
वो गाठिया निकाल के
वो बोल रहा है कि मैंने मटका मटका चाहिए.
त्याच्यामुळे ते कुंकू लागतंय त्याला.
नहीं, वो फोड़ देगा.
खा जाए क्या?
खा जाओ.
तिळगुळ ले लो, मीठा मीठा बोलो.
मैं भी डाल लेती हूँ एक मुंह में. मेरे को मेरे को मेरे को भी दो. करू का बंद? करू का बंद?
कोण?
कर कर. बताओ तो सही.
ये काजल ने, ये पोटली में काजल ने हम लोग को पैसा दिया था. क्या दिया था? पैसा. ये पैसा, ये उसका पैसा. <laughs> बंद कर दे.
तर आता सगळा कार्यक्रम आवरला, म्हणजे इतका पसारा पडला ना सगळीकडे, असलं मुरमुरा हे न ते सगळीकडे पडले. तर आता ते सगळं आवरायचं आहे आणि छान झालं, मस्त वाटतं. म्हणजे खूप गोंधळ असतो खूप जास्त. आणि ही ही बघा ही साडी तर मस्त दिसली ही साडी, फक्त मॅचिंग एवढा ब्लाऊज पीस झाला नव्हता. आणि त्यांनी मग आपला कालचा ब्लॉग बघून त्यांनी स्वतः मला कॉल केला की नाही तुम्ही माझी साडी नेसाच, हवं तर ड्रेस नंतर शिवा पण माझी साडी नेसा, असा त्यांचा स्वतःहून कॉल आला. नाहीतर मी ठरवलं होतं की नको असं कस्टमरचे वगैरे नेसायला, पण त्यांनी नंतर स्वतःहून मला एवढं सांगितलं, तर म्हटलं चला नेसूयाच. तर मस्त दिसते, जर कोणाला घ्यायची असेल ना फंक्शनला वगैरे किंवा लग्नासाठी डे असं मस्त आहे, एकदम ट्रॅडिशनल एक लुक आला आहे, पैठणीसारखा सेम वाटतोय, तर नक्की घ्या. आणि आजचा छोटासा रुद्राच्या बोरणांचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.